जर तुमच्याकडे पाळीव श्वान असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. अमरावतीमध्ये पाळीव तसेच मोकाट कुत्र्यांवर कॅनाइन पारो व्हायरसचा अटॅक झाला आहे. हा संसर्गजन्य विषाणू असून त्याचा प्रसार एकापासून दुसऱ्याला होत आहे. विशेष म्हणजे ज्या पाळीव कुत्र्यावर वेळीच लसीकरण किंवा उपचार न झाल्यास श्वानाचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे श्वान पालकांनी घाबरून न जाता तात्काळ उपचार आणि लसीकरण करून घेण्याचे आवाहन जिल्हा पशु चिकित्सक विभागाने केले आहे. दरवर्षी पावसाळा आणि हिवाळ्यात कॅनाइन पारो या विषाणूचा अटॅक होत असतो. सुरुवातीला श्वानांना उलटी, हगवण, अशक्तपणा, भूक न लागणे अशी प्राथमिक लक्षणे दिसून येतात. त्यानंतर श्वानाला अटॅक येऊन त्याचा मृत्यू होऊ शकतो. या व्हायरसची लागण शहरात मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्यामुळे दररोज श्वान पालकांची मोठी गर्दी चिकित्सक दवाखान्यात दिसून येत आहे. कॅनाइन पारो हा व्हायरस संसर्गजन्य असल्यामुळे मोकाट फिरणाऱ्या श्वानांना देखील याची लागण होण्याची मोठी शक्यता आहे. अशाच बाधित श्वानाच्या संपर्कात तुमच्या पाळीव श्वान आल्यास त्याला देखील याची बाधा होऊ शकते. कॅनाइन पारो या संसर्गजन्य विषाणूचा फक्त श्वानावरच संसर्ग होत असून मानवावर याचा कुठलाही संसर्ग होत नाही. त्यामुळे सर्व श्वान पालकांनी आपल्या श्वानाचे लसीकरण आणि उपचार करावे असे आवाहन पशुधन विकास अधिकारी देवराव हटकर यांनी केले आहे. तसेच पाळलेल्या श्वानाचे लसीकरण श्वान पालक करतीलच, मात्र आपल्या परिसरात फिरणाऱ्या मोकाट श्वानाचे देखील लसीकरण करावे असे आवाहनही डॉक्टर देवराव हटकर यांनी केले आहे.
येत्या दोन ते तीन आठवड्यापासून कॅनाइन पारो व्हायरस इन्फेक्शन चालू आहे. हा आजार मोस्टली या सीझनमध्येच होतो. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये मोस्ट ऑफ हा आजार डोकं वर करतो. यामध्ये कसं आहे, पहिला एंटेरिक फॉर्म असतो, सेकंड हा कार्डियाक फॉर्म असतो. कार्डियाक फॉर्ममध्ये सुरुवातीला पहिला एंटेरिक फॉर्म सांगतो मला. पहिला उलटी होणं, संडास लागणं त्याला म्हणजे हगवण येणं आणि त्या हगवणीमध्ये ब्लड येणं, अशक्तपणा होणं, अनोरेक्झिया म्हणजे भूक न लागणं, ह्या कंडिशन एंटेरिक फॉर्मच्या आहे. ह्या वीक झाल्यानंतर सेकंड जो फॉर्म आहे कार्डियाक फॉर्म, कार्डियाक फॉर्ममध्ये जेव्हा ब्लड लॉस होऊन जाते त्यावेळेस रेस्पिरेटरी अरेस्ट म्हणून आपण कार्डियाक अरेस्ट होतो त्याला. कार्डियाक कार्डियाक अरेस्ट झाला का तो जनावर दगावतो. ह्या दोन्ही फॉर्ममध्ये जर ओनरने आपल्याकडे जनावर आणलं तरच चार ते पाच दिवसात वाचण्याची क्षमता शक्यता असते. अदरवाईज विदाऊट ट्रीटमेंट किंवा ट्रीटमेंट अभावी जनावर दगावू शकतात. वयाच्या पंचेचाळीसव्या दिवसापासून पै पंचेचाळीसव्या दिवसाला एक व्हॅक्सिन आहे, सेकंड एक महिन्यानंतर आपण रिपीट करू शकतो. दोन व्हॅक्सिन लावणं आवश्यक आहे. नागरिकांना एकच आव्हान आहे की आपल्या श्वानाला या रोगापासून वाचवायचं असेल तर तुम्हाला व्हॅक्सिनेशन पर्याय आहे. आणि असे लक्षण जर इनकेस जर तुम्ही केले नाही व्हॅक्सिनेशन तर असे लक्षणं आढळलं लगेच डॉक्टरांशी संपर्क साधावा आणि ट्रीटमेंट करून घ्यावे. चार ते पाच दिवसाची पाच दिवस हा रोग चांगल्या प्रकारे फोपवला जातो बॉडीमध्ये आणि चार ते पाच दिवसात जर तुम्ही सलाईन इंजेक्शन हे लावून घेतले तर हा रोग या रोगापासून व्हायरस दूर होतो. लोकांनीसुद्धा एक पेटबद्दल एक अफ अफिनिटी बाळगावी. आपल्या बाजूला जर डॉग असेल आणि तो डॉग जर आपल्या डॉगच्या कॉन्टॅक्टमध्ये आला असेल, त्याच्या थ्रू एक इन्फेक्शन आपल्या डॉग डॉगला कॅरी होऊन जातो. बेटर वे त्याचं आपल्या डॉगचं आपण जसं वॅक्सिनेशन करतो त्याचंही वॅक्सिन केलं तरी बरं राहील.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.